जामीन मिळवण्यासाठी Kejriwal जेलमध्ये मुद्दाम आंबे, मिठाई खातायत, ईडीचा न्यायालयात दावा. रक्तातील साखरेची पातळी वाढून तब्येत बिघडावी आणि जामीन मिळावा म्हणून arvind kejriwal हे तुरुंगात जाणूनबुजून चहासोबत आंबा, मिठाई आणि साखरेचे पदार्थ खात असल्याचा आरोप ईडीनं केला आहे. शरीरातील साखरेची पातळी व आरोग्याबाबत डॉक्टरांकडून वेळोवेळी सल्ला घेण्याची परवानगी मिळावी यासाठी Kejriwal यांनी दिल्ली न्यायालयात अर्ज दाखल केला आहे. त्यावर आज सुनावणी झाली. Kejriwal यांच्या रक्तातील साखरेच्या पातळीत चढउतार होत असून त्यांना नियमित डॉक्टरांचा सल्ला घेण्याची गरज आहे. आठवड्यातून किमान तीन वेळा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे डॉक्टरांचा सल्ला मिळावा, असं अर्जात नमूद करण्यात आलं आहे. ईडीच्या वतीनं विशेष वकील जोहेब हुसेन यांनी युक्तिवाद केला. Kejriwal हे जामीन मिळवण्यासाठी गोड पदार्थ खात आहे, जेणेकरून रक्तातील साखरेच्या प्रमाणात वाढ होऊन त्यांना जामीन मिळेल, असं हुसेन म्हणाले. Kejriwal यांचे वकील विवेक जैन यांनी त्यास आक्षेप घेतला. ईडीचे वकील मीडियात हेडलाईन्स मिळवण्यासाठी अनावश्यक वक्तव्य करत आहे, असं जैन म्हणाले. आम्ही हा अर्ज मागे घेणार असून नव्यानं अर्ज सादर करू, अशी माहितीही त्यांनी न्यायालयाला दिली. न्यायालयाने Kejriwal यांच्या आहाराबाबत तुरुंग प्रशासनाकडून वैद्यकीय अहवाल मागवला असून या प्रकरणाची सुनावणी उद्यापर्यंत तहकूब केली आहे. उत्पादन शुल्क धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना ईडीनं अटक केली आहे. ते सध्या तिहार तुरुंगात न्यायालयीन कोठडीत आहेत. स्थानिक न्यायालयानं त्यांच्या कोठडीत तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत वाढ केली आहे. ईडीच्या अटकेला केजरीवालांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. मात्र दिल्ली उच्च न्यायालयानं ती याचिका फेटाळून लावली. त्या आदेशाविरोधात Kejriwal यांनी आता सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. Kejriwal यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे विधानसभा सदस्य आणि कॅबिनेट मंत्र्यांशी बैठक घेण्याची परवानगी देऊन दिल्लीच्या कार्यक्षम कारभाराची व्यवस्था करण्याचे निर्देश कारागृह महासंचालकांना द्यावेत, अशी मागणी करणारी जनहित याचिका दिल्ली उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. दिल्लीत राष्ट्रपती राजवट लागू करण्यासंदर्भातील कथित भ्रामक, सनसनाटी मथळे प्रसारित करण्यापासून प्रसारमाध्यमांना रोखण्याचे निर्देश केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्रालयाला द्यावेत, अशी मागणीही याचिकेत करण्यात आली आहे.